जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने देवदर्शन धर्मासाठी सव्वा कोटी तास श्रमदान संकल्प अंतर्गत अकराशे गावांमध्ये महाश्रमदान सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर मातृदिनाचं औचित्य साधून जय बाबाजी भक्त परिवारातर्फे नाशिक सातपूर भागामध्ये ठिकठिकाणी श्रमदानाचे धडे गिरवण्यात आले.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
या जय बाबाजी भक्त परिवारातील सदस्यांनी अधिक माहिती दिली आहे.
सर्वप्रथम जय बाबाजी. शा- बाबाजीच्या कृपा आशीर्वादाने सात अ, महाराष्ट्रामध्ये अकराशे गावामध्ये बाबाजीच्या संकल्पनेतून श्रमदानाचा हा विषय आज सर्व ठिकाणी पार पडत आहे. बाबाजीचं पहिल्यापासून वाक्यच आहे, जो करेल श्रमदान त्यास घडेल चारीधाम. या वाक्याप्रमाणे आज अकराशे गावामध्ये बाबाजीच्या अ, संकल्पनेमार्फत महाश्रमदान चालू आहे. तसंच आज सातपूर ग्रामस्थांवतीने सर्वजण आमचे ग्राम- ग्रामस्थ उपस्थित राहिले, त्या व त्यांच्या सर्वांच्या बाबाजी ग्रुपतर्फे सर्वांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे आज अ, अकरा वाजेला ए, सॉ तीन ते नऊच्या दरम्यान, तीन ते सहाच्या दरम्यान अ, रक्तदान शिबिर आहे. सर्वांनी तिथं रक्तदान करण्यास उपस्थित राहावं. जय बाबाजी.
त्या संकल्पनाप्रमाणे जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज तसेच उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या संकल्पनातून व प्रेरणेतून देव देश धर्मासाठी सव्वा कोटी तास हे श्रमदान करायचे आहे. प्रत्येक गावामध्ये आज या प्रित्यर्थ श्रमदान होत आहे. या निमित्ताने आपल्या सातपूर गावात सुद्धा आज श्रमदान हे निश्चित केलेले आहे. बाबाजींनी सांगितल्याप्रमाणे मारुती मंदिर, शनी मंदिर, महादेवाचे मंदिर जे अ, प्रेक्षणीय स्थळं आहे ते सर्व आज स्वच्छ करायचे आहे. तसेच अमरधाम, पोलीस स्टेशन, आ, शाळा आणि महानगरपालिका अशा या ठिकाणी जे श्रमदान होत आहे. तरी आज दुपारी तीन वाजेनंतर श्रमदा अ, रक्तदान शिबिर हे ठेवण्यात आलेले आहे.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांनी समाजाच्या हिताकरिता श्रमदान, अनुष्ठान, गुरुकुल, गोसेवा, कृषी आणि ऋषी सेवा या पाच परंपरा सुरू केल्यात. श्री बाबाजी श्रमदानाचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर जो करील श्रमदान त्यास घडेल चारीधाम. चारीधामाची यात्रा केल्यानं पुण्य लाभते असं श्री बाबाजींनी श्रमदानामध्ये सांगितलंय. तसेच उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने देशासाठी सव्वा कोटी तास श्रमदान करण्याचा संकल्प केलेला होता. या संकल्पनेचा एक भाग म्हणून सातपूर गावठाण भागातील मारुती मंदिर, शनी मंदिर, खंडेराव मंदिर, सावता महाराज मंदिर, महादेव मंदिर, सातपूर सोसायटी, जनता विद्यालय शाळा, श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवाई मंडई, सातपूर पोलीस ठाणे, आरोग्य केंद्र तसेच स्मशानभूमी या ठिकाणी श्रमदान करण्यात आलंय. तसेच दुपारी तीन वाजता रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजय भंदुरे यांनी आपल्या मनोगतामध्ये अधिक माहिती दिली आहे.
सर्वप्रथम मातृदिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी देव देश धर्मासाठी सव्वा कोटी तासांचं श्रमदान या ठिकाणी जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. या श्रमदानामध्ये सातपूर गावातील जेवढेही प्रेक्षणीय स्थळ आहेत, मारुती मंदिर असेल, शनी मंदिर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, तसेच स्मशानभूमी असेल, जनता विद्यालयाचं ग्राउंड असेल, अशा ठिकाणची साफसफाई करून या ठिकाणी जय बाबाजी भक्त परिवार या ठिकाणी त्यांचं श्रमदान करत आहे. तसेच दुपारी तीन वाजता रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. जे आपलं पाकिस्तान विरुद्ध जे युद्ध चालू होतं त्या युद्धामध्ये, ठीक आहे, आज युद्ध थांबलेलं आहे मोदी साहेबांच्या कृपेने, परंतु त्या युद्धामध्ये जे शहीद होतात, जे जखमी होतात, त्यांच्यासाठी रक्ताची आवश्यकता असते. म्हणून या ठिकाणी जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजनही केलेलं आहे. तर त्या रक्तदान शिबिरालाही सर्व लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो.
या रक्तदान शिबिरामध्ये वीस रक्तदान दाते आणि समस्त गावकरी वर्ग, सातपूर सोसायटी संचालकांचे मोलाचं सहकार्य लाभलंय. या प्रसंगी जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं गाववासियांचे आभार मानले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.